जय भीम मित्र. पाऊलखुणा साहित्य मंच आयोजित काव्यस्पर्धेसाठी मी सादर करीत आहे माझी आगामी कविता, जिचे शीर्षक आहे बा भीम बा. चौदा एप्रिल एक्क्याण्णव साली सोनियाची पहाट झाली. चौदा एप्रिल एक्क्याण्णव साली सोनियाची पहाट झाली, भीमाईच्या पोटी जन्मला दीनदलितांचा वाली. चौदा एप्रिल एक्क्याण्णव साली सोनियाची पहाट झाली, भीमाईच्या पोटी जन्मला दीनदलितांचा वाली. झू झू झुलविला पाळणा, झू झू झुलविला पाळणा, तव मिळुनी सारा गाव, नाव ठेविले माय पित्याने त्या बाळाचे भीमराव. शालेय शिक्षण घेताना साहून कटुशब्दांचे वार, शालेय शिक्षण घेताना साहून कटुशब्दांचे वार, ठणकावले त्या कर्मठांना लावून शब्दांना धार. वर्णव्यवस्था बसली होती विळखा मारून ठाई, वर्णव्यवस्था बसली होती विळखा मारून ठाई, माणूस असुनी मानवतेला तुच्छ लेखले जाई. पाण्या वाचून वंचित होती दीनदुबळ्यांची वस्ती, पाण्या वाचून वंचित होती ती दीनदुबळ्यांची वस्ती, आग लावणी पाण्याला उडवली भटांची सुस्ती. असमानतेला लाथाडण्याचा केला निश्चय ठाम, असमानतेला लाथाडण्याचा केला निश्चय ठाम, नाशिकच्या त्या काळ्यालाही फुटला होता घाम. मनुस्मृतीची चिता पेटवून लिहिलं पवित्र संविधान, मनुस्मृतीची चिता पेटवून लिहिलं पवित्र संविधान, राजा असो वा रंक भीमान दिलेत हक्क समान. ऐसा विद्येचा प्रकांड पंडित ना कोणीच धरणीवर, ऐसा विद्येचा प्रकांड पंडित ना कोणीच धरणीवर, म्हणूनी जगभर नाव गाजतय भीमराव आंबेडकर, म्हणूनी जगभर नाव गाजतय भीमराव आंबेडकर. जय भीम.